मुंबईकरांना आता भूमिगत मार्गानं आपला प्रवास अतिशय वेगवान करता येणार आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह पर्यंतचा रस्ता हा भूमिगत असणार आहे आणि याचं TBM launching आज करण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा हा रस्ता असणार आहे जो पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडेल. नवी मुंबईपर्यंत या भूमिगत मार्गामुळे तुम्हाला प्रवास करता येणार आहे. तब्बल 9.96 किलोमीटर लांबीचा हा रस्ता असणार आहे. त्यापैकी 7 किलोमीटर भूमिगत मार्ग हा असणार आहे. भारतातील हा पहिला असा बोगदा असणार आहे जो घनदाट लोकवस्तीतनं जाणार आहे. एवढंच नाही तर ॲक्वा लाईनच्या खालनं 50 मीटर खालून मेट्रोच्या हा रस्ता जाणार आहे. त्यामुळं अतिशय अद्ययावत अशा तंत्रज्ञानाचा वापर करत हा बोगदा आता खोदला जाणार आहे. साधारणपणे दोन्ही बोगद्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जर विचार केला तर प्रत्येकी 300 मीटरचं अंतर दोन बोगद्यांमध्ये असणार आहे, ज्यामुळे तुमचा वेळ वाचणार आहे. प्रवासाचा वेळ 15 ते 20 मिनिटांनी कमी होईल. इंधनाची प्रचंड मोठी बचत होणार आहे. अनेक अर्थांनी कोस्टल मार्गिकेनंतर हा प्रवास महत्त्वाचा ठरणारा प्रवास ठरणार आहे. साधारणपणे आता आपण जर बघितलं तर 14% काम हे झालेलं आहे. पूर्णत्वाचा कालावधी हा साधारणपणे 54 महिन्यांचा म्हटला जातोय. 8,000 कोटींहून अधिकचा खर्च या प्रकल्पाला लागणार आहे. अतिशय महत्त्वाचं TBM launching आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. मुंबईला वेगवान करण्यासाठी या भूमिगत मार्गिकेचा फायदा होणार आहे आणि खऱ्या अर्थानं बांधकाम क्षेत्रातील एक वेगळं तंत्रज्ञान, एक वेगळं स्वरूप मुंबईकरांना वाहतूक कोंडीपासून थांबवण्याकरता मैदानात सज्ज होणार आहे. साधारणपणे 54 महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल आणि मुंबईकर अतिशय वेगवान प्रवास करू शकतील. व्हिडिओ प्रवीण शेट्टीसह सुस्मिता भदाणे पाटील, news18 lokmat, Mumbai.